मायबाप हो त्या ठिकाणी मुलाचं लग्न होत नाही, त्या मुलाचं लग्न न होण्याला कारणीभूत आपण स्वतः आहोत. आपल्या मुलीकरता आपण चांगला वर शोधतो, परंतु मुलाचं कसं होईल हे कधी पाहत. मुली वयामध्ये येऊन जातात मायबाप, चांगलं पाहण्यामध्ये मायबाप राहतात आणि मुलगी भंगार विकण्याबरोबर पडून जाते मायबाप. त्याच्यापेक्षा एखाद्या गरीबाच्या मुलाला द्या ना, त्याचा संसार थाटू द्या ना, बरोबर आहे का नाही? विठ्ठल विठ्ठल. जग हे दोन तोंडी मायबाप हो. एकाने जर म्हटलं महाराज मला लग्न करायचं बरं का, यंदा जमी द्यायचं बरं होईल जाईल, लोक काय म्हणतात, माती गॅस आला म्हणे. अहो तुकोबारायांचं प्रमाण आहे, लग्न करू जाता म्हणे हा माताला. आणि एखादा म्हणा ना काही टाया जमी आपलं लग्नच करा नाही भाऊ, जाऊ द्या रे भाऊ छक्का होईल, बरोबर आहे का नाही? लग्न करू जाता म्हणे हा माताला, न केल्या म्हणता नपुसक. असं दोन तोंडी जंग आहे मायबाप हो. लोक पाया बी चाल देत नाही, घोड्या बी चाल देत नाही. एकांनी घोडा घेतला आणि घोडा घेतल्यानंतर दोघं बाप आणि मुलगा दोघं घोड्या घेऊन चालले होते घरी. आता घरी घेऊन जात असताना म्हणे नवा घोडा आहे. बाप म्हणे पोरगाला म्हणे तू बट गड्या म्हणे मस्त बस, तू चालतो कस काय चालत देखत घरी. बाप पाय पाय चालतो, मुलगा घोड्यावर बसला आणि पुढे चांडाळ चौकडी भेटली म्हणे ते का रे हो एवढा दांडगा पोऱ्या. मायबाप केवळ काशी तेने जावे तीर्थाशी, मायबाप देव राहतच म्हणे. एवढा दांडगा पोऱ्या घोडावर बसला आणि म्हातारा बापले पाय पाय चालायला ना. त्या मुलाने खाली उतरून घेतलं आणि बापाला बसवलं. पुढे जायनंतर त्या दुसरा लोक भेटणार ते करा म्हणजे अहो यांनी बंबई होईल म्हणे देव टरपाणी. पोरं होतत नाही, लोक कोणी भावनगर जात कोणी कुठे जात, पोरं होतत नाही. आणि अहो टरपाईने बंबई होते का हो गोडावर पटणार कव्या पोरग्याला पाय पाय जाणार ना म्हणते का. तेच विचार करा म्हणे बाबा बहीण मी बटनो तरी तरा तू बटना ते दोन्ही जण बटले म्हणे चाल, दोन्ही जण गोळा बटी घ्या पुढे भेटणार म्हणे काय कसा येत चला म्हणे या. अरे त्यांना बी जीव रे दोन जण खुदी खुदी बटणार चला गुंडा दिन जे गोळा घामे घाम यारा ला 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 ला. अरे लाजा वाटू द्या रे, थोड्या लाजा वाटू द्या म्हणे तुमले दोन्ही जण खुदी काय बटणार. अरे त्यांना जीव आत्मा परमात्मा राहत रे, अरे थोड्या लाजा वाटू द्या. त्या म्हणे हो बाबा हा हा दोन्ही पाय बांधात नाही ना ते मग फेक दिन रे काका देश नी हो. तुका म्हणे जन तो तोंड नावड्या जन धन सुद्धा आवडत नाही भारत तुकोबारायांना धन. तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण, धन सुद्धा तुकोबारायांना आवडत. चार चोर होते दादा, चार चोर चोरी केली आणि चोरी केली नंतर वाटा पाडू म्हणे पोटे पटरी पा काय पटरी ना आपली, हा एकांत जागी वाटा पाडू. पण म्हणे बा भूक लाग द्यायले दोन जण म्हणे तुम्ही जागाड्या हो. चलताना मग काहीतरी बाजार करल्या, भजा मेजा पावाळा जीवित लैया. आधी या चोर होतात बरं या बी आणि त्या बी चोरच होतात. याले यांनी कटाटून खाऊन घेतलं आणि उंदरसना पावडर टाकली ना पावडासमा भजासमा आणि त्या पावडासमा उंदरसना पावडर टाकून लगेच उंदीरना पावडरना वास येत या ग्यात. म्हणे या पाणी या उन्हात आठे ते आपण काय करू, इसले पाणी लेवाल येर मग उतारू पाय येर होती अशी पायऱ्यातली येर, यसले पाणी लेवाल खाली उतारून दोन दगड वरून याच्या डोक्यामध्ये टाक देऊ म्हणे. तसंच केलं महाराज, दोन येराना तीच बहुत्या हे तिकडनं खाऊन आले, उंदराचं पावडर टाकून आणलं. हे गेले आणि गेल्यानंतर हे भाऊ म्हणे पहिले आपल्या पाणी तीच लागेल गडा, पहिल्यानंतर पहिले पाणी बाजा भाऊ म्हणे. ते जे पावडा वगैरे ते बाजूला ठेल, पाणी घेण्याकरता खाली म्हणतो एक खाली तर तो अर्धा म्हणजे अंगठी दिसत म्हणे बरे. एक जण खाली गेला पाण्यामध्ये असं डबा पुचकवणार तेवढं जेवढा दगड त्याच्या डोक्यावर. अहो अर्धा मग उभा होता येऊन देखो काय पडणं वर देखो तिथं तिच्या ना डोका मग दुसरा घाल दिना. दोन्ही जण डायरेक्ट येरमा, दोन्ही जरी येरमा जायला नंतर हे बाहेर आले, मोठ्या आनंदाने नाचू लागले. होय म्हणे भाऊ आनंद काही करू नको म्हणे, सकाळी भूक लागली. एक म्हणे पहिले वाटा पाडली, अरे पहिले खाईले मग वाटा पाडून, दोनच जण शेत ना आपण, पहिले खायचं दे मग वाटा पाडू. कसा विचारतात महाराज, पावाडा बिन भजा बी कोण चालली ना. आणि उंदीरने जर का ते खादा ना पावडर, ज्यांनी उंदराचा पावडर टाकेलच गरमातोय ना मात ना खाल्या असं वल्ल गोंट टाके ठेवत त्या जांभला जुमला त्या गोंटावर येत तरी मराले. आणि जवळ येत खादान जवळ लाथा झटका लागणार ह्या या पाणी पाणी करेल आणि तठे चांगल्या तांगदीनाथ माय डोळ्या तांगदीनाथ. तुका म्हणे धर धनासाठी देते नावडे जन धन. आणि माता पिता, माता पिता कोणते आवडत नाही, भक्ती मार्गामध्ये जे मायबाप आवडतात आडवे येतात. भरत आपली जननी तजे, भरत आपली जननी तजे, पिता पतरजे प्रल्हाद, अरे बिभीषण आपला भाई तजे श्रीराम के काज. म्हणून विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जन धन माता पिता निर्वाणी गोविंदू असे मागे पुढे खायचं साकडे पडू देती मायबाप. सच्चिदानंद श्रीपाद बाबांनी ज्या दिवसापासून अनुग्रह माझ्या आई साहेबांनी दिला महाराज, त्या दिवसापासून माझ्या जीवनामध्ये भरपूर संकट आले बरं का. 5 तारखेला आमच्या बाबांना माहिती आहे, आमच्या गंभीर बाबांना आम्ही येत होतो बरं का, कुठून शिरीच्या मेळाहून येत होतो. येत असताना माझ्या गंभीर बाबांना मोटरसायकल चालत असताना डायरेक्ट अटॅक आला. अटॅक आल्यानंतर मोटरसायकल एवढं बरं आहे अशी वर रस्त्यावर गईनी खाली बराचमध्ये जात असताना काय असा वाकडा झालो आणि एकदम साईड पट्टीवर त्या ठिकाणी गाडी खाली पाडल्यानंतर बाबांना त्या ठिकाणी अटॅक आलेला होता महाराज. म्हणजे बोलणं सुद्धा बंद झालं, श्वास सुद्धा बंद पडण्यामध्ये होता. त्या ठिकाणी छाती चोळली, परंतु या ठिकाणी जखम झाल्यामुळे रक्त पातळशी गोळी होती बाप दादांची.
रक्त बडबडा माले बी शुगर, माले बी थंडा घाम सुटे. परंतु काय करो बापू, हो श्रीपाद बाबांची कृपा आहे. म्हणून श्रीपाद बाबांची कृपेमुळे माझे गंभीर बाबा सुद्धा वाचले, मी सुद्धा वाचलो माय बाप. म्हणून त्या श्रीपाद बाबा निर्वाणी गोविंदू असे मागे पुढे काहीच साकडे पडून दे विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा विठोबा
भक्त ऐसे जाना जे देही उदास गेले आशापाश निवारुनी विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जन धन माता पिता निर्वाणे गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पुढवणे दे विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जन धन माता पिता. आमले उदळ तर दिल नाही तुम्ही, उदळ वाळ दिला निंदी बिल्या कुरपी बिल्या भुगला बी तुम्हीच फेकी द्या. विठोबा रखुमाई कोणीच म्हणून रे बाप. सर्वांनी वरती हात करा, करा वरती हात.
नामदेव जनाबाई सोपान काका मुक्ताबाई
सोपान काका मुक्ताबाई
नामदेव जनाबाई बोला सोपान काका मुक्ताबाई
सोपान काका मुक्ताबाई
नामदेव जनाबाई
नामदेव जनाबाई
सोपान काका मुक्ताबाई वाजा नामदेव जनाबाई
सोपान काका मुक्ताबाई
नामदेव जनाबाई
सोपान काका मुक्ताबाई
चांगल्या बाया म्हणतेस नाही
मुक्ताबाई
सोपान काका मुक्ताबाई
नामदेव जनाबाई
नामदेव जनाबाई
सोपान काका मुक्ताबाई
नामदेव जनाबाई
सोपान काका मुक्ताबाई.
करा खाले बाप हो त्या ठिकाणी तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य घातलिया भय नरका जाणे. हे भगवंताचं कार्य सत्य कार्य महाराज. सत्य कार्यामध्ये माणूस जर का आडवा आला ना, सत्य कार्यामध्ये भगवंताच्या या कार्यामध्ये जर का कोणी आडवा येत असेल तर आडवा येऊ नका बरं. एक असा महात्मा आडवा आला, बळीच्या द्वारामध्ये भगवान परमात्मा पाऊल पृथ्वी दान मागण्याकरता गेलो, सांगून गेलो. शुक्राचार्य होतं दैत्यगुरु शुक्राचार्य. मेलेले माणसं जिवंत करायचा, मेलेले राक्षस कोण? दैत्यगुरु शुक्राचार्य. मेलेले राक्षस जिवंत करायचा मायबाप. ए म्हणे बळी, याला 3 पाऊल पृथ्वी दान देऊ नको आणि संकल्प सोडू. भगवान परमात्मा म्हणे संकल्प सोड आणि संकल्पाचं पाणी सोड. सूक्ष्म रूपाने शुक्राचार्य त्या झारीच्या तोटीमध्ये जाऊन बसले, नळकांडीमध्ये. कोण? शुक्राचार्य. संकल्प करता पाणी टाकत होता बळीराजा, पण पाणी पडत नव्हता. ए म्हणे या नळकांडीमध्ये काहीतरी गुटलेलं, एक काम कर म्हणे, दर्भाची काळी घे, दर्भ एक गवत. तोटीमध्ये.
काहीतरी घाण घुसली ना म्हणे भाऊ तिथे दर्भाची काडी घाल. बळीराजाने जशी दर्भाची काडी घातली महाराज, शुक्राचार्यांच्या डोळ्यात गेली. मेलेले राक्षस जिवंत करणारा माणसाचा डोळा फुटला, आडवा आला म्हणून. आपला कन मरेल कोंबडी जितकी होत नाही गाडी मा सापडी गेली तर बस का. शुक्राचार्याचा डोळा फुटला, आपला काय वाकडं कटक येईन अंदाज. म्हणून तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. मायबाप हो, हा सत्य दरबार आहे. हा अखंड हरिनाम कीर्तने सप्ताह धर्माचं कार्य आहे. या धर्माच्या कार्यामध्ये तनाने मनाने धनाने सर्वांनी या ठिकाणी सहकार्य केलं पाहिजे. बापूजी बाबांनी हा जो पायंडा आपल्या गावामध्ये चालू केला ना मायबाप, इवलेसे रोप लाविले द्वारे त्याचा वेलू गेला गगनावरी. जवळजवळ 25 वर्षाचा रोप महोत्सव चालू आहे. 2 तप पूर्ण होऊन तिसऱ्या तपाला तुमचं सुरुवात झालं. 12-12 वर्षाचे 2 तप पूर्ण झाले, तिसऱ्या तपाला या ठिकाणी सुरुवात झालेली. म्हणून मायबाप हो, या भगवंताच्या कार्यामध्ये कोणी आडवं येऊ. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातले या भय नरका जाणे. ज्ञानेश्वर माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
भक्त ऐसे जाना जे देहुदास केले अशा पास निवारण, विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन माता पिता निर्वाणे गोविंदू असे मागे पुढे कायच साकडे पडून येती. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे सायन, घातलिया भय नरका जाणे. करविली तैशी केली कटकट वाकडी का नीट देव जाणे. मायबाप हो, बोलता बोलता जरा काही चुकला असेल त्या बुद्धीचा दोष समजा महाराज. जे काही बरोबर असेल माझे सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा, सच्चिदानंद रामदास बाबा आणि सच्चिदानंद त्या ठिकाणी सद्गुरू आई साहेब वृक्षाली आई गायकवाड यांचा आहे मायबाप हो. बोलता बोलता जर का काही चुकला असेल, जसे 2 पोरं होते त्यांनी तिसरा समजा, जे एक होते त्याने दुसरा समजा, त्याला काही होणार नाही ना. त्यांनी मला दत्तक घेता का बरं का दादा. मी खास कमी आणत जास्त. या ठिकाणी बोलता बोलता जर काही चुकला असेल तर सद्गुरूंच्या चरणी या ठिकाणी माफी मागतो. या ठिकाणी सर्व ताडकरी बांधवांनी मला सांभाळून घेतलं, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनोभावाने त्या ठिकाणी त्यांना सुद्धा वंदन करतो. मृदंग म्हणे असतील, आमचे पेटी मास्तर असतील, विनेकरी बाबा असतील, साऊंड सिस्टीम सुंदर आहे महाराज बरं का. पण हरिपाटना टाइम चल देत जा.
आम्ही रिकामं बोटं घाले मोठं करदेशच बंद पडले कार्य, बरोबर आहे की नाही? जल देश जकाल दिला या ठिकाणी दाजीबाबा सर्व विक्रमबाबा आमची आई सर्व या ठिकाणी भजनी मंडळ अगदी उत्कृष्ट आहे मायबाप हो. हे गावाचे बरं का येन मग एक दोन जतीन होत नाही बाहेर ना, पण सर्व गावातले मंडळी आहेत आणि त्यांच्या मागोमाग आमचे राजमहाराज सुद्धा सपत्नीक या ठिकाणी आले, त्यांच्याकरता सुद्धा एकदा टाळी वाजवा आणि तुमच्या स्वतःच्या करता सुद्धा एकदा जोरदार टाळी वाजवायची आहे. उद्याचं नियोजन आमचे बापू बाबा सांगतील आणि नंतर सेवेला पूर्ण विराम.
जय हरी मंडळी, बोला जय हरी.
जय हरी.
खूप खूप आभार. सगळे श्रोतृवर्गांनी या ठिकाणी उपस्थिती दिली. आजचा हा आपल्या अखंड हरिनाम सप्ताहाचा द्वितीय दिवस एक आनंद मंगलमय वातावरणात पार पडला. या ठिकाणी शेरणी का छावा म्हणतात नाही, हा एक एकाहून बडी असे आपल्या संत सभेतले महात्मे संतांनी सांगून ठेवलेलं आहे. बीज तैसे तरू अलंकारची भंगारू. जसं सोनं तसं लेणं घडतं आणि जसं ब्रीद असतं तसं मात्र ते लेकरू घडत असतं. आणि या श्रीपाद बाबांच्या प्रांगणामध्ये वरिष्ठ असलेले नेते, आध्यात्मिक नेते आप्पाजी बाबा असतील, कोली काका असतील आणि त्यांच्या समवेत असलेले आमच्या गुरुमाता आईसाहेब असतील, त्यांच्या प्रेरणेने हे महान कार्य चालू आहे. या कार्याचा आढावा त्यांच्याच पदचिन्हांनी चालू आहे आणि ती पदचिन्हे आम्ही मात्र सांभाळावी एवढ्यासाठी एवढ्या लांबून महात्मे येतात आणि तुम्हा आपल्याला आवर्जून मात्र भक्ती मार्गाचा विस्तार सांगत असतात. ऐन कैन कोणत्याही प्रकारे असेना तुमच्या आपल्या अंतःकरणामध्ये भगवान परमात्म्याची जी काही अविरत तेवत असलेली ज्ञानज्योत तिच्यात मात्र विवेकाचं तेल टाकत असतात आणि ती प्रत्येक वेळेला तेवत राहील अशी मात्र या ठिकाणी धुरा चालवत असतात. अशी धुरा चालवणाऱ्या संतांसाठी माझा परमात्मा त्यांना उदंड आयुष्य देऊ.
चंद्र सूर्य तारांगण आहेत तोपर्यंत त्यांनी भक्तीचं कार्य करत राहू अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या या धर्मकार्याला ज्या ज्या महात्म्यांनी खांदा लावलेला आहे, जे दानवीर आहेत, आजचे सकाळचे संत भोजनाचे मानकरी श्रीमान बाळू तनकू पाटील आणि सायंकाळचे संत भोजनाचे मानकरी श्रीमान प्रभाकर रामराव पाटील यांच्याकडून संत सेवा घडलेली आहे. बाळूदादांनी यावं आणि प्रभाकर दाजींनी सुद्धा यावं आणि आपला आजचा श्रीफळाचा मान घ्यावा. बाबांनी त्यांना श्रीफळ देऊन स्वीकृत करावं आणि अलंकृत करून त्यांना श्रीफळ द्यावं. तसेच या धर्मकार्यासाठी ज्या ज्या महात्म्यांनी मोठा फाळा घेतलेला आहे असे महात्मे त्यांची या ठिकाणी नामजोग यादी आलेली आहे. ज्यांनी ज्यांनी या धर्मकार्याला मदत केलेली आहे त्यांची नावं या ठिकाणी अशी आहेत. श्रीमान जुलाल परमेश्वर पाटील लक्ष्मीनगर या महात्म्यांनी या धर्मकार्याला 5100 रुपये दान दिलेले आहे. तसेच श्रीमान शालिग्राम तानकू पाटील लक्ष्मीनगर या महात्म्यांनी सुद्धा 5100 रुपये दान दिलेलं आहे. सगळ्यांनी मोठ्या प्रेमाने टाळी वाजवा सगळ्यांसाठी. बुक्का द्या आणि श्रीफळ द्या. तसेच या ठिकाणी श्रीमान उषाबाई दिलीप पाटील लक्ष्मीनगर या ताईंनी सुद्धा 5100 रुपये दान दिलेलं आहे. श्रीमान विक्रम रामदास पाटील लक्ष्मीनगर या महात्म्यांनी सुद्धा 3100 रुपयाचं दान दिलेलं आहे. श्रीमान विकास रामदास पाटील बोरसे साहेब यांनी सुद्धा 1100 रुपयाचं दान दिलेलं आहे. श्रीमान गणेश अरुण निकम या महात्म्यांनी सुद्धा 1100 रुपयाचं दान दिलेलं आहे. श्रीमान हरीश विश्वकर्मा शुगर यांनी सुद्धा 1100 रुपयाचं दान दिलेलं आहे. अनिल उत्तम पाटील लक्ष्मीनगर यांनी सुद्धा 500 रुपयाचं दान दिलेलं आहे. अजय मानसिंग पाटील सुगर यांनी सुद्धा 500 रुपयाचं दान दिलेलं आहे. शंकरराव गोपालराव देशमुख सुगर यांनी सुद्धा 1625 रुपयाचं या ठिकाणी दान दिलेलं आहे. शांताराम परशुराम पाटील यांनी 11,000 रुपयाचं दान दिलेलं आहे.
श्रीमान योगेश देवीदास पाटील लक्ष्मीनगर यांनी 150 रुपयाचं दान, 1501 रुपयाचं दान दिलेलं आहे. दीपक भाऊलाल पाटील स्वस्तिक नगर या महात्म्यांनी सुद्धा 2100 रुपयाचं दान दिलेलं आहे. श्रीमान संजय गंगाराम मोरे लक्ष्मीनगर यांनी सुद्धा 501 रुपयाचं दान दिलेलं आहे. श्रीमान अनिल नारायण महाजन लक्ष्मीनगर यांनी सुद्धा 1100 रुपयाचं दान दिलेलं आहे. श्रीमान सुनील रतन पाटील लक्ष्मीनगर यांनी सुद्धा 1551 रुपयाचं दान दिलेलं आहे. श्रीमान राजेंद्र भुरा पाटील यांनी सुद्धा 1100 रुपयाचं दान दिलेलं आहे. श्रीमान बापू प्लंबर साहेब यांनी सुद्धा 1001 रुपयाचं दान दिलेलं आहे. श्रीमान राजेंद्र धनसिंग बोरसे विजयनगर यांनी सुद्धा 1100 रुपयाचं दान दिलेलं आहे. भरतपाल दुर्गा मिश्र कडोदरा यांनी सुद्धा 501 रुपयाचं दान दिलेलं आहे. श्रीमान शांताराम प्रल्हाद पाटील लक्ष्मीनगर यांनी सुद्धा 1100 रुपयाचं दान दिलेलं आहे. बाळू तानकू पाटील, डबल नाव आलं का? नाही. हा, बाळू तानकू पाटील लक्ष्मीनगर यांनी सुद्धा 3100 रुपयाचं दान दिलेलं आहे. श्रीमान दिलीप जगन्नाथ पाटील लक्ष्मीनगर यांनी सुद्धा 2100 रुपयाचं दान केलेलं आहे. श्रीमान सदानंद एकनाथ आगोने दिव्या पॅलेस यांनी सुद्धा 601 रुपयाचं दान दिलेलं आहे. श्रीमान मच्छिंद्र आनंदा पाटील लक्ष्मीनगर मामाजी यांनी 11,000 रुपयाचं दान दिलेलं आहे. बबन शेषराव काश्यप कामरेज यांनी सुद्धा 820 रुपयाचं दान दिलेलं आहे. बाकीच्या दानदात्यांची नावं, तसंच विकास रामदास पाटील बोरसे साहेब यांनी 8 दिवसाची पाण्याची सेवा घेतलेली आहे. तसेच सरपंच चहावाले बच्चे बाबा यांनी प्रत्येक दिवशी रोज रात्री कीर्तन आवरल्यानंतर सगळ्यांना चहा पाण्याची सोय त्यांच्याकडून राहील, ही सुद्धा त्यांनी सेवा घेतलेली आहे. तसेच गेल्या 2 वर्षापासून आपल्या या धर्मकार्याची जी काही धुरा आहे या धुरेसाठी ज्या ज्या महात्म्यांनी अन्नदान दिलेलं असेल, कुठल्याही प्रकारचं योगदान दिलेलं असेल, त्याची उद्या आपल्या काउंटरवर लिस्ट लागलेली राहील. ज्यांना कुणाला संशय असेल किंवा माझं नाव आलं नाही, मी पैसे दिले ते मला कळलं नाही, तर अशी 2023-2024ची लिस्ट आपल्या काउंटरवर लागेल. ज्यांना कोणाला पाहिजे असले, वाचायचे असले त्यांना वाचायला भेटेल, पाहायला भेटेल. कारण पारदर्शी व्यवहार जास्त दिवस चालतो आणि अपारदर्शी व्यवहार लगेच मात्र चुरगडून मोडला जातो. म्हणून पारदर्शी कार्य आहे आणि पारदर्शी कार्यासाठी सगळ्यांनी मात्र कुठल्याही प्रकारची मनात गंभीरता न धारण करता सदड हाताने मदत करायची असते. हा खेळ नोहे एकुल्याचा आणि म्हणून मेळ जमविला वैष्णवांचा. या वैष्णवांच्या मेळाव्यामध्ये आपलं अंतकरणाने मात्र योगदान व्हावं, आपल्या पुण्यात कुठेतरी वृद्धी व्हावी. कारण तुम्ही आपण पुण्य करायला जातो, पण पुण्य करता पाप घडे आणि पाप करता पुण्य जोडे, अशा अन्वय न्यायाने साधू महात्म्यांनी सांगून ठेवलेलं आहे की लाखो जरी तुम्ही ब्राह्मणांना जेवू घातलं, तसेच या ठिकाणी अजून 5 महात्म्यांची नावं आलेली आहेत. उमेश पाटील सुगर या महात्म्यांनी 50 किलो साखर अन्नदानात दिलेली आहे. कल्पेश अग्रवाल साहेब यांनी 50 किलो गहू धर्मकार्यासाठी दिलेले आहे. बाकीच्या सूचना अशा आहेत. उद्या सकाळी ठीक 5 ते 6 काकडा होईल, सायंकाळी 5 ते 7 हरिपाठ होईल आणि परत या ठिकाणी हरिभक्त पारायण गुरुवर्य वृषालीताईंच्या शिष्या सौभाग्यवती धनश्रीताई महाराज यांचं दणदणीत आणि सुश्राव्य असं कीर्तन होईल आणि कीर्तनानंतर सगळ्यांना चहापाणी होईल. आताही कीर्तनानंतर चहापाणी होईल. चहापाणी घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नका. सगळ्यांच्या चरणी विनीत प्रार्थना आहे, उद्याच्या कीर्तनालाही कोणी चुकू नका. सगळ्यांनी आवर्जून उपस्थिती द्या. हे कार्य आपलं आहे आणि आपल्या कार्यासाठी आपण येऊन उपस्थिती द्या. बाकी काही बोलणे नाही असतो. जय विठ्ठल जय हरी विठ्ठल,
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल,
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. दोन्ही नयने.